Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे tata play नवीन कनेक्शन नवरात्री स्पेशल ऑफर. या नवरात्रीला तुमचे मनोरंजन आणखी चांगले करण्यासाठी tata play सह तुमच्या कुटुंबियांसह आणि मित्रांसह दुर्गा माताची पूजा करा आणि सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घ्या. Tata play HD connection ऑफरसह तुमचे आवडते चॅनेल आणि कार्यक्रम निवडण्याच्या स्वातंत्र्याचा आनंद घ्या. आता नॉनस्टॉप मनोरंजनासाठी सज्ज व्हा, कारण आम्ही तुमच्यासाठी एक आश्चर्यकारक डील आणत आहोत. तुम्ही फक्त पे करा 2702 रुपये आणि ऍक्टिव्हेशन झाल्यावरती तुमच्या tata play खात्यात 3000 रुपये परत मिळवा आणि tata play HD connection अगदी मोफत. 3000 रुपये बॅलन्स मधून तुमचा आवडीचा पॅकेज निवडा आणि हे 3000 रुपये बॅलन्स वापरा आणि जोपर्यंत 3000 रुपये बॅलन्स संपत नाही तोपर्यंत रिचार्ज करण्याची आवश्यकता नाही. आताच तुमचे tata play HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. Tata play connection सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound. Tata play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस, 4 तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. tata play connection सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, रिमोटसाठी दोन battery, power adapter, HDMI cable, dish antenna, LNBF, 10 metre cable, दोन कनेक्टर. tata play DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. tata play मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा tata play पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. tata play ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह टीव्ही फ्री. रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर सर्व्हिस उपलब्ध. ही ऑफर मर्यादित काळासाठी. कोणतीही तडजोड न करता सर्वोत्तम मनोरंजनाचा आनंद घेण्याची तुमची संधी आहे. फक्त पे करा 2702 रुपये आणि मिळवा 3000 रुपये तुमच्या tata play अकाउंटमध्ये. सोबत मिळवा tata play HD connection अगदी मोफत. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. त्वरा करा आणि तुमचा मनोरंजन गेम पूर्णपणे नवीन स्तरावर नेण्यासाठी आजच ऑफरचा लाभ घ्या. या विलक्षण ऑफरसह तुम्हाला केवळ tata play HD connection मिळत नाही, तर तुमचे पसंतीचे चॅनेल निवडण्यासाठी आणि अखंड मनोरंजनाचा आनंद घेण्यासाठी 3000 रुपये शिल्लक देखील मिळत आहे. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे tata play HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. भारतातून कुठूनही फोन लावा आणि tata play connection लावा.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Siddharth DTH service, Tata Play authorised partner.